नमस्कार. कुठलंही प्रास्ताविक न करता मी सरळ पेपर वाचायला सुरुवात करते. इथे खरं तर सर्व तरुण वर्ग आहे, तर ह्या साहित्य संप्रेषणने त्या तरुण विचारवंतात आणि लेखकात, कवीत विशेषतः माझ्यासारख्या एका वृद्धेला बघून आत्मपरीक्षण करायला भाग पडलं आहे. त्या इतक्या वर्षाच्या माझ्या तीस पस्तीस वर्षाच्या लेखनाच्या अनुभवाच्या आधारे मी आता बोलणार आहे. तर माझ्या बोलण्यातून काही कोणी तुम्ही सैद्धांतिक निष्कर्ष वगैरे काढू नका असा एक इशारा देते आणि मी बोलते. ऐकू येते का नीट? गेल्या पस्तीस वर्षातील माझ्या एकूण लेखनासाठी मला इंग्रजी भाषेतील मजकुरांची, संदर्भांची मदत घ्यावी लागली आहे. माझ्या प्रत्येक पुस्तकाच्या निर्मितीच्या काळात त्या त्या काळात मी जिथे असेन तिथल्या ग्रंथालयातील पुस्तकांचा उपयोग मी केला. त्यामुळे ते संदर्भ व ती पुस्तके, मूळ पुस्तके माझ्या संग्रही नसल्यामुळे त्या त्या काळातील माझ्या आठवणींवर, स्मरणांवर, अनुभवांवर आधारित असं मी बोलत आहे. मुळात माणूस का लिहितो? ज्याच्याकडे दुसऱ्याला सांगण्यासारखं, दुसऱ्याशी शेअर करण्यासारखं काही आहे, त्यासाठी माध्यम म्हणून तो लेखणी हातात धरतो आणि असं लिहिणं हे सांगणंच असतं असं मला वाटतं. असं काही सांगण्यासारखं माझ्या हाती पस्तीस चाळीस वर्षापूर्वी लागलं आणि ते माझ्या लहान मुलांसाठी मी कागदावर उतरवलं. कुणासाठी लिहिते, कुणाला सांगते हे आधीच मनात निश्चित झालेलं असल्यानं त्याला आपोआपच कथनाचा बाज आला. माझ्याही नकळत शब्दांची निवड होत गेली. कार्वरची इंग्रजी चार पाच चरित्र वाचल्यावर काय सांगायचं, किती सांगायचं, कसं सांगायचं, ते त्या कथनाच्या लयीशी कसं सुसंगत ठेवायचं याचं भान राखताना ते सारं परभूमीतलं परकं असं न वाटता जवळपासचंच परिचित असं वाटावं याची खबरदारी घेणं आवश्यक होतं. आणि हे सगळं सुलभ होण्यासाठी माझ्या मदतीला आलं होतं, विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या, हे सर्व करताना माझ्या मदतीला आलं होतं मराठी भाषेतील साहित्याचं माझं प्रचंड वाचन. प्रचंड अशासाठी की दुसरी तिसरीत असल्यापासूनच माझ्या वाचनाला सुरुवात झाली होती आणि वाचन हा माझा आवड आणि छंद असल्यामुळे खूप वाचलं गेलं होतं. त्यामुळे एक शब्द समृद्धी माझ्याकडे. कुठलाही आशय, त्याचा उपयोग असा झाला, कुठलाही आशय वा विचार यथायोग्य रीतीने आविष्कृत करण्यासाठी मला शब्दांची अडचण पडत नाही. तसंच माझं बाळपण अत्यंत खेड्यात गेलेलं असल्याने ग्रामीण शेतकरी जीवन, त्यांची दुस्थिती मला जवळून माहीत होती. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंग्रजी साहित्याचा परिचय होण्याआधीच मी इंग्रजी सिनेमा पाहू लागले.
महाविद्यालयीन काळात पाहिलेले वेस्टर्न चित्रपट कार्व्हर वाचून घेताना मदतीला आले. त्यामुळे काळे गुलाम, ते गुलाम पळवणाऱ्या टोळ्या, ते घोडेस्वार, कपडे धुण्याच्या फळ्या, टब, गुलामांची घरे वगैरे गोष्टी मला रुपेरी पडद्यावरून माहीत होत्या. पस्तीस वर्षापूर्वी जेव्हा हे लिहिलं त्यावेळेस इंटरनेट उपलब्ध नव्हता, टी व्हीवरही इंग्रजी सिनेमा लागत नव्हते. तो वाचनातून आणि त्या काळी पाहिलेल्या सिनेमातून मला हा अनुभव होता. अमेरिकन इंग्रजी साहित्याचं वाचन असल्यामुळे अमेरिकेत पार्लमेंटला काँग्रेस म्हणतात, मिनिस्टर म्हणजे धर्मगुरू असतो तसा मंत्रीही असतो, तेव्हा तर्काने अनुवादासाठी योग्य शब्द निवडावे लागतात हे आपोआप होत गेलं. थोडक्यात कार्वरीविषयी इंग्रजी पुस्तकातून मजकूर जमवून तो मराठीत आणताना मूळ मजकुराच्या आशयाला धक्का न लावता मला हव्या असलेल्या पद्धतीने मी सादर करण्याचं स्वातंत्र्य घेतलं. एका शंभर टक्के परदेशी व्यक्तीला मराठी वाचत बसवून सामान्य वाचकांपर्यंत पोचवण्याची ही प्रक्रिया सांस्कृतिक वा भाषिक दळणवळणाची संप्रेषणाचीच ठरते नाही का? पुढे तीस वर्षांनी म्हणजे दोन हजार सहा सातच्या सुमाराला तमिळ भाषक इंग्रजी प्राध्यापक इरावल्ली जोन जॉन मला भेटले. त्यांना कार्वर चरित्र तमिळमध्ये न्यायचं होतं. मी त्यांना म्हणाले, तुम्हाला ते मराठीतून नीट समजलेलं आहे की नाही हे मला कसं समजणार? त्यांनी मी ते अख्खं पुस्तक इंग्रजीत भाषांतरित केलं. त्यावेळी त्यातला शब्दन शब्द तपासत असताना आमच्या दोघांच्याही लक्षात एक गोष्ट आली. मराठीतून इंग्रजीत न्यायला जिथे अडचण होत होती तिथे तीच गोष्ट तमिळमध्ये चटकन जात होती. उदाहरणार्थ आतडं तुटणं, कपर्दे, कौल घेणं, श्री गणेशा करणं या शब्दांमागचे संकेत संदर्भ तमिळला ज्ञात होते. या प्रक्रियेत एक जाणवलं ते हे की इंग्रजी भाषा ही मराठी तमिळसाठी आम्हाला दुवा लिंक झालेली होती. आणि पुढे नॅशनल बुक ट्रस्टने हा इंग्रजी अनुवाद स्वीकारला आणि सर्व भारतीय भाषांसाठी तो मराठीशी जोडणारा आता दुवा ठरला. प्राध्यापक जॉन यांनी केलेला अनुवाद अभ्यासताना एक बाब प्र प्रकर्षाने जाणवली ती ही की कार्व्हर इंग्रजी मजकुरावर उभा करताना मी पूर्ण स्वातंत्र्य घेतलं होतं, मात्र प्राध्यापक जॉन यांना ते स्वातंत्र्य नव्हतं. मराठी कार्व्हरचे शब्दशः भाषण करत असताना त्यांना मूळच्या म्हणजे माझ्या पुस्तकाच्या भाषाशैलीशी त्याची लय सांभाळावी लागत होती, ती शैली सांभाळावी लागत होती. स्वतःच्या मनचं त्यात काहीही घालता येत नव्हतं. एखाद्या परिच्छेदात गरजेनुसार वाक्याचा क्रम बदलता येत होता, एखादं वाक्य अधिकचं घालता येत होतं, पण विरामचिन्हसुद्धा त्यांना लक्षात घ्यावं लागलं.
आता हे लक्षात हे शक्य कशामुळे झालं, तर प्राध्यापक जॉन हे मुळात त्या चरित्र विषयाच्या प्रेमात पडले होते आणि स्वतःहून त्यांनी अनुवादाची कामगिरी स्वीकारली होती. त्यांचं इंग्रजी, मराठी, तमिळ भाषेतील साहित्याचं वाचन होतं. या तिन्ही भाषा त्यांना अवगत होत्या. आतडं तुटलं म्हणताना इंटेस्टाईनशी न जोडता ते स्टमकशी ते जोडत होते. अनुवाद का केले जातात याचं उत्तर कारवारच्या ज्या हिंदी, कन्नड, गुजराती, इंग्रजी आणि तमिळ अनुवा अनुवादकांशी माझा जवळून संबंध आला त्यांच्या कृतीत मी हे उत्तर शोधते. एखाद्या भाषेत जे आविष्कृत झालंय, ज्यात काही विशेष सांगितलं गेलंय, ते दुसऱ्या भाषेत, विशेषतः मातृभाषेत न्यावं, या विचार त्या विचारांचं, ज्ञानाचं, माहितीचं संप्रेषण व्हावं हा हेतू त्यामागे असतो. दुसरा मुद्दा आहे, अमेरिकेतील गुलाम कृष्णवर्णीयांची माहिती मी जेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली नेल्सन मंडेला यांच्यावर प्रदीर्घ लेख लिहिला तेव्हा ती उपयोगाला आली नाही. कारण दक्षिण दक्षिण आफ्रिकेतला स्वातंत्र्य लढा, सोवेटो म्हणजे काय, बांटू शिक्षण पद्धती काय, अपार्थेड काय, टेररिझम ॲक्ट काय, हे सगळं मला आधी इंग्रजीतून वाचावं लागलं. अमेरिकेतील कृष्णवर्णीय आणि दक्षिण आफ्रिकेतील कृष्णवर्णीय वंशाने एक असले तरी त्यांची परिस्थिती राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक भिन्न होती. ॲलिस वॉकरच्या किंवा तशाच प्रकारच्या कथा कादंबऱ्यातून दक्षिण आफ्रिकेच्या जीवनाचं दर्शन मला घडलं होतं. पण या सगळ्याचा पडताळा मला पुढे वीस वर्षांनी म्हणजे दोन हजार सहा सातच्या सुमाराला दक्षिण आफ्रिकेत जॉन्सबर्गच्या अल्पवास्तव्यात आला. तिथले अपार्थाइड म्युझियम पाहताना लक्षात आलं की याचं दर्शन वीस वर्षापूर्वी कल्पनेनेच माझ्या वाचनातून मी घेतलेलं होतं. तिथल्या वास्तव्यात नदीन गॉर्डिमर यांचं साहित्यही मी वाचलं. त्या नोबेल पारितोषिक विजेत्या दक्षिण आफ्रिकी लेखिका आहेत. त्यांच्या काही कथांचा संक्षिप्त अनुवाद करताना हे माझं वाचन, हा माझा पूर्वाभ्यास अनुवाद करताना हे उपयोगी पडलं. तिथल्या वास्तव्यात सोवेटो ही जिथली वस्ती आहे, लोकांना एकत्र बाहेर काढून घेटोसारखी केली, तिथली वस्ती ती मला बघायला मिळाली. मला असं म्हणायचं आहे, लेखक हा जसा वाचक असला पाहिजे, हिंडता फिरता असला पाहिजे, लोकात मिसळणारा असला पाहिजे, तसा अनुवादकही शब्दांच्या मागचे भाव आणि अनुभूती समजून घेण्यासाठी वाचक आणि मिसळणारा असला पाहिजे. तिसरा मुद्दा आहे, इंग्रजी पुस्तकातील मजकुराचा वापर करून चरित्र मराठीत लिहिता लिहिता मी एका पुस्तकाचा शब्दशः अनुवादही केला. मृत्यू हा तसा सर्वसामान्यपणे सर्वच समाजात अभद्र, अप्रिय मानला गेलेला विषय.
मृत्यूविषयी सकारात्मक दृष्टीने नवी मांडणी करणारं इंटिमेट डेथ हे पुस्तक माझ्या वाचनात आलं. ते वाचत असतानाच मी माझ्या आयुष्यात मृत्यूसंबंधात अनुभवलेल्या घटना माझ्या मनात जिवंत होत होत्या. त्या अनुभवांची सांगड वाचत असलेल्या पुस्तकाच्या आशयाशी बसत होती. खरं तर मी वाचत असलेले पुस्तक एका फ्रेंच भाषेतील पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद होता. तिथेही माझ्यासाठी फ्रेंच भाषेतला मजकूर माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी इंग्रजी भाषा मध्यस्थ झाली. त्या अनुवादित पुस्तकातील निवेदनाची शैली मला आवडली. तिच्यात कोणताही अभिनिवेश नव्हता, लालित्य होतं, प्रांजळपणा होता. भाषा सोपी, सहज, सुटसुटीत होती. क्वचितच एखादं पल पल्लेदार वाक्य यायचं. मग शब्दशः भाषांतर करताना मी अशी पल्लेदार वाक्यांची दोन तीन वाक्यात विभागणी करायची. परिच्छेदांचा क्रम बदलला नाही, पण क्वचित प्रसंगी वाक्यांचा क्रम मी माझ्या सोयीसाठी बदलला, कारण मराठी भाषेच्या बाजात बसवण्यासाठी ते आवश्यक होतं. हा अनुवाद करत असताना स्वतःवर काबू ठेवणं म्हणजे एक सर्कसच होती. स्वतःचा विचार, अनुभव वा मत मला तिथे घुसडता येत नव्हतं. मी पण मी पण बाजूला ठेवावं लागत होतं. माझ्या दृष्टीने हे अनुवादकासाठी आवश्यक असलेली गोष्ट आहे. मी पण बाजूला ठेवावं लागत होतं, कारण हे वीणा गवाणकरचं पुस्तक वाटू नये याची खबरदारी मला घ्यावी लागत होती. जी आजपर्यंत मी पुस्तकं लिहित आलेले आहे त्याचा जो एक बाज आहे हे तसंच असेल असा त्या बाज येऊ नये याची खबरदारी मला घ्यावी लागत होती. थोडक्यात त्या मूळ लेखिकेशी, तिच्या मजकुराशी इमान राखावं लागत होतं. आणि तरीही मीच पुस्तक लिहित असल्याचा आनंद मी घेत होते. मग तुम्ही समीक्षकांच्या भाषेत तिला प्रतिनिर्मिती म्हणा किंवा अनुकृती म्हणा, पण एक निश्चित सांगते की मी या गडबडीत एक नवा विचार, वेगळा दृष्टिकोन, वेगळी मांडणी मृत्यूसंबंधीची परभाषेतून मराठीत आणत होते. वैचारिक दळणवळणात अल्पसं हे योगदान होतं. याचा अर्थ मी हाती पडेल त्या किंवा कोणीतरी सांगेल त्या पुस्तकाचा अनुवाद करेन का, तर त्याचं उत्तर नाही. मला आवडणाऱ्या, मला भावणाऱ्या, माझ्या लयीशी शैलीशी जुळू शकणाऱ्या अशाच पुस्तकांचा अनुवाद मी आनंदाने करेन. चौथा मुद्दा आहे, शब्दशः अनुवाद, संक्षिप्त अनुवाद, रूपांतर, भावानुवाद वगैरे लेखन प्रकार मी हाताळले, परंतु प्रत्यक्ष कागदाला लेखणी लाव लेखणी लावण्यापूर्वी स्वतःला त्या कृतीसाठी तयार, हा लक्षात घ्या शब्द, अनुवादकाला सुद्धा स्वतःला तयार करावं लागतं आणि पूर्वाभ्यासही करावा लागतो, तो मी करत असते. लेखक तयार असल्याशिवाय लेखकाची तयारी म्हणजे काय? समृद्ध वाचन, विश्लेषक दृष्टी सगळं ठेवून जे करावं लागतं ती तयारी, माहिती, पूर्वाभ्यासाची तयारी असल्याशिवाय त्याच्या लेखनाला अधिकृतता त्याच्या लिखाणात येत नाही. मग ते स्वतंत्र लेखन असो की अनुवाद. अनुवाद करतानाही तुमची अनुभव, तुमचं वाचन भरपूर असेल तर तो लेखक नेमकं काय म्हणतोय हे तुम्ही ओळखून त्याचा अर्थ पकडू शकता. भाषा जितकी कमावलेली, वाचनाने किंवा लिहिण्याने, भाषा जितकी कमावलेली, सशक्त, समृद्ध आणि हुकमी, तेवढं ते लक्षणीय ठरतं अनुवाद किंवा मूळ लेखन, आणि त्यामुळे त्यातून होणारं संप्रेषण हे जास्त प्रभावी असतं. अलीकडेच मी दुर्गा भागवतांचा अनुवाद अनु अनुवादक हा लेख वाचला. त्यातले एक कोट आहे, उद्धरण आहे. विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्या, नीट ऐका. दुर्गा भागवतांनी दिलेले उद्धरण आहे. अनुवादक अनुवाद ही एक काच असून त्या काचेतून आपण मूळच्या कलाकृतीकडे पाहतो. हे भिंग स्वच्छ, रंगीत किंवा भंगलेले असू शकते. हे भिंग स्वच्छ असेल तर वाचकाला काचेचा भासच होणार नाही. भिंगावर ओरखडे असतील तर मूळ कलाकृती वेगळ्या स्वरूपात दिसेल आणि अतिस्वच्छ काचेला देखील वक्रीभवनाचा एक दर्शक असतोच. अनुवादात काही हरवत असतं तसं काही गवसतही असतं, नव्याने काही समजत असतं. Without translation, I would be limited to the border of my own country. The translator is my most important ally. He introduces me to the world. असं एका जर्नालिस्टने म्हटलेलं आहे. माझी वेळ संपलेली आहे, दोन मिनिट असतील.
हो, चालेल.
मगाशी त्यांनी inter trans inter language translation, intra languages असा एक शब्द प्रयोग केला. इथे मला काही अनुभव सांगायचे आहेत, तत्पूर्वी मी घोटभर पाणी.